नमस्कार. संध्याकाळी आपण दररोज देवाला दिवा लावतो आणि देवापुढे प्रार्थना करतो की आपल्या घरात सुख, शांती, समृद्धता नांदू दे. पण तरीसुद्धा कधी-कधी असं वाटतं की काहीतरी कमी आहे. कधीतरी अचानकच वाद होतात, कधी-कधी त्रास होतो, कधी-कधी मनात अशांतता वाटते. असा अनुभव तुम्हाला येत असेल तर आज मी तुम्हाला एक अगदी साधा सोपा उपाय सांगणार आहे. 21 ते 30 दिवस हा करायचा आहे. तर आपल्याला एक धूपदाणी घ्यायची आहे आणि या धूपदाणीमध्ये तेजपान घ्यायचे आहे. आता हे तेजपान जे आहे ते मी जे आपण बाजारातनं तेजपान विकत आणतो त्यातले काही तुटलेले असतात किंवा थोडेसे कोरडे झालेले असतात, खराब झालेले असतात, असे तेजपान मी बाजूला काढून ठेवते. तेच तेजपान आपण इथे वापरू शकतो. याच्यावरती मी 3 लवंगा आणि ते जळेल इतपत कापूर, म्हणजे 1 ते 2 कापूर पुरेसं होतं. तर 1 ते 2 कापूर आपण टाकायचं आणि याची जी आहे ही धुनी आपल्याला बनवायची आहे, म्हणजे याची धुरी किंवा धुनी आपल्याला बनवायची आहे. जर घरामध्ये नकारात्मकता असेल किंवा तुम्हालाच मनातनं अशांत वाटत असेल तर एक माझा असा अनुभव आहे की ही लवंगा जळताना थोड्याशा उडतात किंवा थोडा आवाज जास्त येतो. संपूर्ण लवंगा पेटून झाल्या की मग आपण त्याच्यामध्ये कुठलंही ऊद म्हणा किंवा धुपाची काडी ही आपण त्याच्यावरती लावायची आहे. आता ही धूप लावताना पण कापूरवरती लावून मगच मी लावलाय, कारण की धूप लगेच पटकन जळायला मदत होते, नाही तर ओला धूप असेल तर जळत नाही. आणि त्याचा जो धूर येतो तो धूर तुम्हाला तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. शक्यतोवर जी नकारात्मकता असते ती कोपऱ्याच्या ठिकाणी जास्त असते असं म्हणतात, त्यामुळे पडदे जे आपण जास्त म्हणजे वापरत नाही, हलवत नाही, तर किंवा ज्या ठिकाणी तुम्ही जास्त तुमचा वावर नसतो अशा ठिकाणचे कोपरे, दरवाजाच्या मागे, पडद्याच्या मागे अशा ठिकाणी तुम्ही ही जी धुरी आहे, ही जी धूपदाणी आहे, हा जो धूर आहे, हा तुम्हाला ही धूपदाणी फिरवायची आहे. आणि तुम्हाला जाणवेल की शास्त्रीयदृष्ट्या सुद्धा, म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या ह्याचा फायदा आहेच, पण शास्त्रीयदृष्ट्या सुद्धा जर काही घरामध्ये किडे असतील, मच्छर असतील तर त्याच्यावरही नियंत्रण होतं. त्यामुळे जर आध्यात्मिकदृष्ट्या तुम्ही हे मानत नसाल तरी वैज्ञानिकदृष्ट्या याचा फायदा होतोच आणि दुष्परिणामही नाही. मी जसं म्हणाले तसं 21 ते 30 दिवस असं तुम्ही प्रत्येक रूममध्ये, तुमच्या प्रत्येक खोलीमध्ये आणि विशिष्ट करून तुम्ही दरवाजाच्या मागे, कोपऱ्यांमध्ये, पडद्याच्या मागे ह्याची जर तुम्ही धुरी दिली तर तुम्ही बघा तुम्हाला हळूहळू शांत वाटायला लागेल. घरामध्ये एक प्रसन्न वातावरण निर्माण होईल आणि तुम्हालाही कळणार नाही की तुमचं मन आपोआप शांत व्हायला लागलंय. घरातले वाद किंवा नकारात्मकता किंवा थोडंफार जे आजारपण, कुरबुरी असतात त्या हळूहळू नियंत्रणात आलेल्या तुम्हाला जाणवतील. दररोज संध्याकाळी दिवा लावल्यानंतर तुम्ही ही सवय लावा. दिवे लावते वेळीच दार उघडं असावं असे म्हणतात, कारण त्यावेळेस घरात लक्ष्मी येते. आता आपण संध्याकाळच्या वेळेस दार उघडत नाही कारण डास येतात, पण हा धूपदाणीमधला धूर इतका असतो की डास तर पळूनच जातात, त्यामुळे दार उघडायलाही हरकत नाही. आणि हे सगळं करताना तुम्ही ज्या भगवंताला मानतात, ज्या गुरूंना मानतात, त्यांचे स्तोत्र, स्तुती हे तुम्ही लावू शकतात. जसं रामरक्षा, गणपती अथर्वशीर्ष, मारुती स्तोत्र, तारक मंत्र इत्यादी. आपल्या आपल्या श्रद्धेनुसार तुम्ही कुठल्याही जपाचा किंवा स्तोत्राचा किंवा श्लोक म्हणून धूपदाणी घरात फिरवू शकता. जर तुमचे स्तोत्र पाठ नसतील तर तुम्ही मोबाईलवरती लावू शकता. मोबाईलवरून स्तोत्रांची ऊर्जा सगळ्या घरामध्ये नक्की पोहोचेलच, पण हळूहळू तुम्ही हे रोज ऐकल्यामुळे तुमचेही स्तोत्र किंवा श्लोक पाठ होईल. ह्या सवयीमध्ये शक्यतो खंड पडू देऊ नका. जर तुम्हाला नाही करता आलं तर घरातल्या कुणाला तरी सांगा, लहानांना सांगा, मोठ्यांना सांगा, मिस्टरांना सांगा. हळूहळू तुम्हाला तुमच्या घरामध्ये, मनामध्ये सकारात्मक ऊर्जेचा अनुभव यायला लागेल. नक्की करून बघा. धन्यवाद.